मित्रांनो, जे आपण ओळीवर कांदे लागवड केली ती तर त्याची आता काढणी होत चालली, म्हणजे आता थोडेच राहिले. तर भरपूर उत्पन्न निघलं आहे. तरी 1.5 एकर शेत होतं आपलं. तर इथं आपण 14 ट्रॅक्टर कांदे नेले आणि एक ट्रॅक्टर आपण 25 क्विंटलचा धरू सरासरी. तर काही असं चालू आहे आपला कांद्याचा. तेव्हा इकडं कांद्याची काढणी चालू आहे आणि आपण तिकडं आता स्टोअर करणार कांद्याला. आणि आता म्हणलं सहज बैल आणले होते आपण चारायला शेतामध्ये. आणि आपला चिकूचा बाग पण चांगला आहे, चिकू पण भरपूर आले. हे बघा चिकू. तर आता चिकूची पण हार्वेस्टिंग आपल्याला चालू करावं लागेल. आता वाजले 5:30 वाजले वाटतं. हे बघा सनसेट पण किती भारी दिसतोय, एकदम लाल भडक. तर आपण आपले बैल आणले चारायला. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करा.